बघा, एक छान खेळ खेळणार आहोत आपण. बॉटल दिसतंय तुम्हाला? दिसतायत? बॉटलच्या किती रांगा केलेल्या आहेत? चार रांगा केल्या. तुमच्या दोन रांगा. हं? प्रत्येक रांगेमधला एक येणारे सोबत, म्हणजे जोडी. पुढचे दोन, एक मुलगा एक मुलगी. यानं त्याच्या समोरच्या लाईनमध्ये पास होऊन शेवटपर्यंत जायचं आहे, बॉटलला टच न करता, लंगडी घालत. आणि गौरवीच्या पुढची जी लाईन आहे तिनं त्या लाईनमधून त्या पद्धतीनं बाहेर निघायचं. सांगितल्याप्रमाणे खेळ सुरू होणार आहे आणि ज्याचा स्पर्श बॉटलला होणार आहे तो काय असणार आहे? बाद असणार आहे. आणि जो राहिलेला आहे तो अर्थात विजय असणार आहे. विजयी मुलांनी तुमच्या मुलांच्या रांगेच्या साईडला उभं राहायचं. जे बाद होणार आहेत ते मुलींच्या बाजूच्या रांगेमध्ये तिथं रांग करून थांबणार आहे. करायची सुरुवात, मागे सरकायचं. पहिली जोडी स्टार्ट आणि बाकीच्यांनी टाळ्या द्यायच्या. त्यानंतर पुढची जोडी अनुष्का अथर्व आदर्श स्टार्ट. चला, टाळ्या त्यांच्यासाठी. हा, अनुष्का बाद, आदर्श विजय. पुढची जोडी स्टार्ट. छान छान, टाळ्या द्या त्यांच्यासाठी. चला, कोण बाद आहे? हा, चला पुढे पुढची जोडी. चला, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या द्यायच्या. कोण निघालं पहिलं? छान. पुढचे दोघ जण. चला स्टार्ट. ए, मागे सरक ना गौरवी, मागे सरका तुम्ही. चला, जोरात टाळ्या द्या त्यांच्यासाठी, जरा प्रोत्साहन पडतं त्यांना. छान छान छान, फास्ट.
छान धनंजय. Next start. चला, दोघंही काय झालेले आहेत? बाद झालेले आहेत. पुढची जोडी स्टार्ट. चला पुढे स्टार्ट. चला पुढे स्टार्ट. छान छान छान. आता पहा, विजयी टीमने विक्टरी दाखवायची आहे. पहा छान, त्यांच्यासाठी आपण सगळेजण बल्ले बल्ले टाळी वाजवणार आहोत. 1 2 3 स्टार्ट. छान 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 छान.